येशू ख्रिस्त म्हणतो, यहोवा देवावर विश्वास ठेवल्यास या डोंगराला उपटला जाऊन समुद्रात टाकला जा असे म्हणेल तसे होईल. मार्क अध्याय 11 ओवी 12 ते 14. येशू ख्रिस्त आपल्या शिष्यासह बेथानीहून निघाला असता त्याला भूक लागली. ती खरी भूक नव्हती, तर शिष्यांना यहोवा देवाचे सामर्थ्य दाखवायचे होते. त्यामुळे अंजिराचे झाड बघून त्यावर काही खायला मिळेल म्हणून तो त्याकडे गेला, परंतु त्याला पानावाचून दुसरे काही मिळाले नाही, कारण तो अंजिराचा हंगाम नव्हता. येशूला हे माहीत असूनसुद्धा तो तिकडे जाऊन त्या अंजिराच्या झाडाला शाप दिला की यापुढे सर्वकाळ कोणीही तुला आलेले फळ न खावो. हे म्हणणे त्याच्या शिष्याने ऐकले. विश्वासाचे सामर्थ्य. मार्क अध्याय 11 ओवी 20 ते 26. मग येशू ख्रिस्त दुसऱ्या दिवशी पहाटे शिष्याबरोबर जात असताना त्यांनी ते अंजिराचे झाड मुळापासून वाळून गेलेले पाहिले. तेव्हा पेत्राला आठवण होऊन तो त्याला म्हणाला, हे गुरु, पहा, ज्या अंजिराच्या झाडाला तू शाप दिला ते वाळून गेले आहे. तेव्हा येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, यहोवा देवावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी या डोंगराला तू उपटला जाऊन समुद्रात टाकला जा असे म्हणेल व आपल्या अंतःकरणावर संशय धरणार नाही, तर जे आपण यहोवा देवाकडे मागतो ते तसेच घडेल असा विश्वास धरील त्याप्रमाणे ते होईल. येशू ख्रिस्त म्हणतो, यावरून मी तुम्हाला सांगतो, ज्या काही वस्तू तुम्ही प्रार्थना करून यहोवा देवाकडे मागतात त्या यहोवा देवाकडून मिळाल्या आहेत असा विश्वास धरा, म्हणजे त्या तुम्हाला मिळतील. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करीत उभे राहता तेव्हा तेव्हा जर तुमच्या मनात कोणाविरुद्ध काय असेल तर त्याची त्याला क्षमा करा, यासाठी की तुमचा बाप यहोवा देव जो आकाशामध्ये आहे त्यानेही तुमच्या अपराधांची क्षमा करावी. परंतु तुम्ही जर क्षमा करीत नाही तर तुमचा आकाशातील यहोवा देव बाप देखील तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, यहोवा देवावर विश्वास ठेवून जे काही तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास धरा. म्हणून आपण एकच यहोवा देव त्याच्याकडे आपल्या विनंत्या व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया व यहोवा देवावर विश्वास धरल्यास तो त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.